स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. दोन डिसेंबरला मतदान आणि तीनला निकाल आहे, म्हणजे जेमतेम पंधरा दिवसांचा कालावधी उरलाय. त्यामुळे उत्साही कार्यकर्ते पक्ष सोडासोडीच्या मार्गावरती आहे. बरं, फक्त कार्यकर्तेच नाही तर माजी आमदार सुद्धा यात काही मागे नाहीयेत. बीडमध्ये महायुती असेल किंवा महाविकास आघाडी स्वबळावरती लढणार हे निश्चित मानलं जातंय. भाजपनं तर आधीच राष्ट्रवादी विरोधात रणनीती आखायला सुरुवात केली आहे, त्यामुळे मुंडेंच्या कुठेतरी अडचणी वाढल्याचं पाहायला मिळते. पण आता मुंडेंनीच डाव टाकला आणि तो कुठेतरी यशस्वी झाल्याचं चित्र आता निर्माण झाले, कारण की राष्ट्रवादी आणखीन मजबूत होण्याच्या मार्गावरती आहे. कारण बीडचा एक बडा नेता आणि भाजपचा माजी आमदार अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार आहे, जो भाजपचे फायर ब्रँड आमदार अशी ओळख असणारे सुरेश धस यांना तगडं आव्हान निर्माण करणार आहे. हा बडा नेता नेमका कोण आहेत आणि सुरेश धसांच्या अडचणी नेमक्या कशा वाढणार, पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. तर बीडमध्ये स्वबळाचा नारा देत भाजपनं मंत्री पंकजा मुंडेंना पक्षाने जिल्हा निवडणूक प्रभारी तर आमदार सुरेश धस यांना निवडणूक प्रमुख म्हणून नेमलं. त्यामुळे धनंजय मुंडेंसाठी हे मोठं आव्हान मानलं जात होतं. पण आता भाजपचे तगडे आमदार राहिलेले आणि पंकजा मुंडेंचे समर्थक आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. आष्टी मतदारसंघात वीस वर्ष विधानसभेचे नेतृत्व करणारे माजी आमदार bhimrao dhonde शेकडो कार्यकर्त्यांसह अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार आहेत. अजितदादांचं नेतृत्व हे विकसनशील आहे, खंबीर आहेत, दादा दिलेला शब्द पाळतात असं म्हणत त्यांनी आपल्या प्रवेशावरती शिक्कामोर्तब केला. आता bhimrao dhonde नेमके कोण आहेत पाहूयात. bhimrao dhonde हे आष्टीचे माजी आमदार, पंकजा मुंडेंचे ते अत्यंत विश्वासू मानले जातात. चार टर्म म्हणजेच वीस वर्ष त्यांनी आष्टी मतदारसंघाचं नेतृत्व केले. bhimrao dhonde यांनी एकोणीसशे ऐंशी मध्ये आष्टी मतदारसंघातून अपक्ष निवडणूक लढवत विजय मिळवला होता. तर पुढच्या निवडणुकीमध्ये ते काँग्रेसच्या तिकिटावरती निवडून आले होते. एकोणीसशे नव्वद मध्ये काँग्रेसचे विद्यमान आमदार म्हणून त्यांनी पुन्हा एकदा उमेदवारी दिली आणि त्यांनी विजयाची हॅट्रिक देखील मारली. bhimrao dhonde हे दोन हजार चौदा मध्ये दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्यामुळे भाजपमध्ये आले होते. दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये त्यांनी भाजपकडून आमदारकीचा विजयी चौकार देखील मारला. पण दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांच्या उमेदवारीसाठी पंकजा मुंडेंनी स्वतः प्रयत्न केले होते, पण भाजपनं मात्र सुरेश धस यांना उमेदवारी दिली. त्यामुळे बंडखोरी करत bhimrao dhonde यांनी अपक्ष निवडणूक लढवली, पण त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. मात्र आता bhimrao dhonde राष्ट्रवादीमध्ये जाणार असल्यानं अर्थात पक्षाचं बळ वाढणार आहे. माहितीनुसार भाजपचे नेते तथा आमदार सुरेश धस यांना आव्हान देण्यासाठी माजी आमदार bhimrao dhonde आपली ताकद लावणार असल्याचं बोललं जाते. कारण धस आमदार झाल्यानंतर आष्टी मतदारसंघात धस विरुद्ध धोंडे असा संघर्ष सुरू आहे. विशेषतः कडा सहकारी साखर कारखान्याच्या गाळपावरून दोघांमध्ये मतभेद असल्याचं बोललं जाते आणि धसांविरुद्ध धोंडेंना मदत करणार बाळासाहेब आजबे. त्यामुळे धोंडे यांच्यामुळे आष्टी मतदारसंघात राष्ट्रवादीची ताकद चांगली वाढणार असली तरी आष्टीत धसांना आगामी निवडणुकीमध्ये जड जाऊ शकतात असं बोललं जातंय.
पण सुरेश धसांसोबतच पंकजा मुंडेंना सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावरती भीमराव धोंडे यांची पक्षाला केलेला रामराम डोकेदुखी वाढवणार आहे. bhimrao dhonde यांच्या जोरावरतीच पंकजा मुंडे आष्टीमध्ये आमदार सुरेश धसांना रोखू पाहत होत्या, परंतु आता तेच पक्ष सोडून जात असल्यानं पंकजा मुंडे यांना आता आष्टीत अधिकच लक्ष घालावं लागणार आहे. त्यामुळे आता धोंडेंच्या राष्ट्रवादीतील प्रवेशानंतर राष्ट्रातील राजकीय वातावरण कसं तापतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तरी या संपूर्ण राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.